हे काय बेटा हे?
Magic watering can.
Magic watering can. हो का, बरं ठीक. हं. काय आहे?
ज्वालामुखी.
ज्वालामुखी. हां, हे काय बेटा?
फुफ्फुस.
फुफ्फुस. बर, करून दाखव बरं त्याला. आपलं फुफ्फुस.
आपलं फुफ्फुस कार्य कसं करते,
हम्म, हम्म.
असं आपलं फुफ्फुस कार्य करते.
वा वा वा, छान छान. हां, हे काय बेटा?
दिवस आणि रात्र याचं हे मॉडेल आहे.
दिवस आणि रात्र. हां, दिवस आणि रात्र कसं होते याचं काय आहे हे?
मॉडेल.
मॉडेल आहे. छान छान, व्हेरी गुड. हम्म. तुझं काय रे?
ज्वालामुखी.
ज्वालामुखी. बर, ज्वालामुखीचं छान सुंदर मॉडेल बनवलं रे बेटा. हम्म. हां, चला तुम्ही पण हे मॉडेल, हे जे अं, गोट्या आहेत ह्या गोट्या सरळ एका लाईनमध्ये आल्या पाहिजेत. तर थोडंसं हे मॉडेल मिसमॅच झालेलं आहे. बर, तर हम्म. हे कोणतं मॉडेल आहे बेटा हे?
जल शुद्धीकरण.
जलशुद्धीकरण. वा वा, जलशुद्धीकरणचे मॉडेल भरपूर झालेले आहेत. बर, तुझं कोणतं आहे हे?
Water can.
हम्म, बर, याच्यामध्ये काय होते?
झाकण चालू केले की पाणी निघते, झाकण बंद केले
हां, बरं, पाहू दे बरं मला. हां, बापरे, वा वा, व्हेरी गुड. म्हणजे झाकण उघडं केल्या उघडल्यानंतर त्याच्यामध्ये आतमध्ये हवा जाते आणि हवा आतमध्ये गेल्याच्या नंतरच पाणी बाहेर येते, नाहीतर तसं त्याचं तोंड खुल्लं जरी असलं तरी पाणी येत नाही.
निघते.
हं. वा. हां, काय तुझं नाव?
काजल.
काजल. हे कशाचं मॉडेल आहे?
जल शुद्धीकरण.
जलशुद्धीकरण. आणि हे?
चंद चंद्रयान थ्री.
चंद्रयान थ्री.
थ्री.
खूप छान, व्हेरी गुड. बर, तुझं पण हे जलशुद्धीकरण. ओके. हं.
आज जिल्हा परिषद शाळा डोंगरकिन्ही येथे वर्ग सहावीच्या विद्यार्थ्यांनी खूप छान छान मॉडेल तयार केले आणि त्याची विज्ञान प्रदर्शनी इथे भरवण्यात आलेली आहे. काही ज्वालामुखीचे मॉडेल आहेत, चंद्रयानचं मॉडेल आहे, दिवस आणि रात्र कशी होते याचं सुद्धा मॉडेल आहे. त्याच्यानंतर एक वॉटरिंग can आहे, म्हणजे त्याच्यामधून मॅजिक वॉटरिंग can, बोट काढल्याच्या नंतर पाणी खाली पडते. त्याच्यानंतर जलशुद्धीकरण केंद्र, तर असे विविध प्रकारचे मॉडेल विद्यार्थ्यांनी बनवले आणि आज दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस अशा तऱ्हेने आमची विज्ञान प्रदर्शनी संपन्न झाली.